भरलेल्या मिरच्या करूयात. सो तुला न आवडणाऱ्या गोष्टी चालल्या. तू मग अशीच म्हटलं ना, पसारा काय काय मांडून ठेवते. अभ्यास करा.
करा गोल गोल. ए बा Shambhu, असं गोल गोल करायचं.
अभ्यास करा.
असं गोल.
Kajal मॅडम चालवणार आहेत गाडी, चालवायची प्रॅक्टिस.
हाय, हॅलो, नमस्कार, मी Kajal. गुड मॉर्निंग सगळ्यांना. शेगावला जाऊन आलो आणि आता आलोय मात्र घरी. आणि घरी आल्यानंतर सगळ्यांना सर्दी खोकले झालेले आहेत, कारण बाहेर प्रचंड ऊन. गाडीत बसलं की आपण AC लावतो आणि पुन्हा रूममध्ये गेलं की कूलर तिथे चालूच असायचा, त्यामुळे सगळ्यांना सर्दी खोकले झाले. आणि त्यात वरून आईस्क्रीम सुद्धा खाल्लंय ना, सो औषधं घेतलं की बरं वाटणार 2 दिवसानंतर. मात्र जरा सगळ्यांना सर्दी खोकले झाले. स्वयंपाकाची तयारी चालू आहे. पोळ्या झाला आहे. शंभूसाठी मुगाची डाळ केली आहे. Shambhu आणि त्याचे आजोबा मुगाची डाळ खाणार. आणि म्हटलं जरा भरलेल्या मिरच्या करूयात. सो मिरच्या आणल्या होत्या, त्या करते आणि बघते मग आता आमच्यासाठी पिठलं वगैरे काहीतरी करणार आहे मी. सो चला. शुंडले, ए चिंदले, कशी टाळ वाजवते तू? विठ्ठल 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 करा. झालं. खेळणे आलेले आहेत सगळे बाहेर. पसारा मात्र शीप सुद्धा बघायचीच असते. घड्याळात वाजले 11:30. कुरड्यांची भाजी करायची होती, मात्र ते सोडून वेगळंच ठरलंय. हे सगळे पापड काढले तळण्यासाठी आणि या मिरच्या आपल्या ज्या करायच्या आहे ते आणि त्यासाठी लागणारे मला कांदा आणि लसूण सोलून झाले. आता पटकन भरलेल्या मिरच्या करते. तर मैत्रिणींनो, भरलेली मिरची करायची, त्यासाठी लागणारं साहित्य थोडं थोडं आता गोळा करते मी. खोबरं किसून घेतलं, त्यानंतर कांदा, आलं लसूण याचे सगळं कांदा बारीक चिरा, आलं लसूण किसून घेतलेलं आहे. आता मिरची आहे ना आपल्याला हे पहा, पूर्ण चिरायची नाही आहे, अर्धवट, म्हणजे आपल्याला यात व्यवस्थित मसाला भरता आला पाहिजे असं चिरून घेते मी. अर्धी वाटी बेसन त्याला व्यवस्थित असं भाजून घेते आणि इथे ठेवलेले कढई ज्यात आपण हा कांदा चिरलाय ना, याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालाय, त्यात थोडंसं खोबरं टाकलं 2-3 चमचे आणि आता हे खोबऱ्याचं सॉरी शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि पुन्हा हे सगळं व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे जे छान होऊन जाईल, परतलं जाईल पुन्हा.
आम्हाला आज आलेली लहर, झटके आले आम्हाला झटके. सो आम्ही ते बनवणार आहे आणि Kajal मिरच्या ते बनवते हे म्हणून ते सगळं प्रकार चालले. बघूयात आता काय होतं.
तर सगळं व्यवस्थित परतून झाला होता मसाला, तिखट मीठ हळद सगळं टाकलं गेलंय आणि यात जे भाजलेलं बेसन होतं ते टाकलं. आता यात टाकायची कोथिंबीर. आज तरी मग आमच्याकडे काही कोथिंबीर नाही आहे, पण आपला मसाला हा रेडी झालाय. बघायचं चला, सगळा मसाला आता गार झालाय, तो भरायचा आहे आपल्याला या मिरच्यांमध्ये.
काय चालू आहे आज?
तुला न आवडणाऱ्या गोष्टी चालल्या आहेत. तू मग अशीच म्हटलं ना, पसारा काय काय मांडून ठेवतेस.
काढ पटापट.
अरे थांब ना, त्यातला बिया नाही काढलाय मी, बिया पण खायच्या आहेत. सगळ्या मिरच्या भरून झाल्या आणि मात्र राहिला होता थोडासाच मसाला. आता म्हटलं या सगळ्या मिरच्या कढईत ठेवण्यापेक्षा तव्यावर करू, म्हणजे पटकन होऊन जाते. मिरच्या झालेल्या आहेत, दोघीकडनं छान व्यवस्थित होऊ दिला आहे बा. सुंदरा, तुझी गाय गाय झाली का ग? आ आईकडे बघ. ए सुंदरा, सुंदरा मनामध्ये भरली का? भरली का ए भैया? भरली नाही. बर.
सो गाईज, आज आम्हाला बनवायची आहे आमटी.
त्याच्यासाठी खोबरं आहे आणि लसूण भाजलं गेलंय, शेंगदाणे
खोबरं, कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे. आता शेंगदाणे भाजतंय, मिरच्या भाजायच्या, ते सगळं एकदम भाजून घ्यायचं आणि मग त्याची बनवायची आहे आमटी. मला महत्वाचं असतं मिरची आणि कोथिंबीर, तर ते नव्हती घरात, सो मी पहिल्यांदा मिरची आणि कोथिंबीर आणली, ताबडतोब थोडीशी आणली मम्मी, कारण मग बुधवार येणारच आहे, मग तेव्हा भरपूर घेऊन येईल.
हिरव्या मिरची. आता तरी वेळ आहे.
हां, अजून वेळ आहे त्याला, बट ठीक आहे, एवढं आहे. आणि आईने बाहेर गेली, तिने मी तिला सांगितलं होतं मॅगी घेऊन यायला, ती मॅगी घेऊन आली आहे, बट आज बनवायची का उद्या ते काय अजून कन्फर्म झालेलं नाही आहे, बघूया.
आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर राहिली यात टाकायची, कोथिंबीर, कढीपत्ता टाकलाय आणि थोडे जिरे आणि पाणी टाकून व्यवस्थित वाटून घेते. तर बघा छान तेल तापलेलं आहे. आता त्यात थोडा हिंग टाकायचा आणि हे बारीक वाटलेलं त्यात टाकायचं आहे आपल्याला. तर आज आमच्याकडे भाजी काहीच नव्हती, त्यामुळे आम्ही खूप विचार केला, विचार केला, विचार केला, इतका विचार केला काय काय करणार काय करणार, सगळ्यांना आम्ही विचारलं आज काय करायचं. शेवटी हेच ठरलं की आज करणार आहोत आमटी, ही मस्त आमटी. आता यात फक्त मीठ आणि हळद टाकायची राहिली आहे आणि धणा पावडर टाकायचा आहे. सो आता कोथिंबीर टाकली त्यामुळे धणा पावडर नाही टाकला तरी चालेल. आणि छान त्याला ना परतून घ्यायचं आणि मग पाणी टाकायचं, झाले आमटी तयार. मीठ मी आधीच टाकलं होतं आणि कोथिंबीर टाकल्याने आज काही मी धणा पावडर टाकली नाही. आणि ही आमटी आहे ना मात्र हिरव्या मिरच्यांचीच पाहिजे, लाल तिखटाची पण छान होते पण हिरवीची आणखीन छान होते. सगळं परतून झालंय. आता हे आपलं नेहमीचं असतंच, मिक्सरच्या भांड्याला लागलेलं सगळं निघालं पाहिजे.
तर थोडं पाणी, जितकी पातळ हवी आपल्याला त्यानुसार पाणी टाकायचं आणि एक दोन उकळी आली की झाली मग आपली आमटी तयार. पोळी बरोबर किंवा भात किंवा खिचडी बरोबर पण खाता येते छान. जास्त पातळ करत नाही. अभ्यास करा,
करा गोल गोल. ए बा Shambhu, असं गोल गोल करायचं.
अभ्यास करा.
असं गोल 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 हो, करा. हो.
हा छान छान छान.
पुसून ए बा, थांबे अजून तुला पुसून पुसून काढा परत.
परत लिहा, करा अभ्यास सुरू करा.
चला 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 चला. हा, अजून झालंय अजून.
Shambhu याला काय म्हणता? याला काय म्हणता?
असेल.
नीट म्हण, पेन्सिल. हा पिशी पिशी, जरा मोठ्याने बोल ना. पिशी गिळून काय घेतो? हा व्हेरी गुड, छान. आणखीन करा. आता इथे कर, मागे मागे या इथे. मग काही दिवसांनी तुला बोळा द्यावा लागेल किंवा स्पंज द्यावा लागेल पुसायला. बघा किती अभ्यास चाललाय आमचा. चला, कसं सांगितलं आजीने?
कसं करायचं?
असं सांगितलंय, गोल गोल काढायचा, गोल बटाटा, बटाट्यासारखा गोल
हे बघ, असं असं गोल करायचं. बटाटे बॉल काढायचा, बॉल काढा.
करा Shambhu. आमचा Shambhu अभ्यास करतोय तोपर्यंत आम्ही जेवून घेतो.
हे बघ, हे बघ, असे करायचं गोल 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 गोल.
अबोली इथे जेवते आणि मी इथे बसले. आज आहे आमटी, पोळी आणि पापड.
हे बघ, मी कसं करलं.
या जेवायला. Shambhu साठी आम्ही सगळे बसू शकत नाही आणि बाहेर सभा झालेली आहे राज ठाकरेंची, त्यामुळे पप्पा आणि Shambhu चे पप्पा दोघं जण ती सभा ऐकतायत. त्यामुळे आता आम्ही घेऊन घेतो, बसून घेतो. आणि आमची राणी अभ्यास करते. काय करते तू? अभ्यास.
अभ्यास करतो मी अभ्यास.
Shambhu करतोय अभ्यास. Shambhu, पाटी दिली होती ना अभ्यास करायला?
आहे ना मग.
पाटी सोडून दिली तू. आता चालू झालं का तुझं? खुर्चीवर, मग हळूहळू भिंतींवर अभ्यास करणं. बापरे, Shambhu बोर्डात पहिला येणार आहे, येणार आहे ना? आता तू मोठा होऊन बोर्ड कधी राहील, कितवीला तुला बोर्ड येईल हे माहित नाही अजून.
चला चला आता हा नाचू देत.
नसू द्यायचा
Kajal मॅडम चालवणार आहेत गाडी. चालवायची प्रॅक्टिस नीट नीट. आता चाबी धरत नाही तुम्ही, चाबी नीट धरा.
नाही ग बाई, काय गाडी का ग फुलसत जागा कधीतरी ती गाडी
ती सकाळीच पुसली होती पण ती संध्याकाळी खराब होऊन गेली.
येते.
पहिले तू एक मार, इथला इथे मार म्हणजे मला दिसेल आणि नंतर मी तुझ्या वर मागे बसेल.
अगं साईडला काढ. ए मी
हे पा, मी इन्स्ट्रक्ट करेल, जास्त ए करू नको.
नाही
साठी ना मोठं मन लागतं की जाऊ दे. ही गोष्ट मात्र अबोलीला माझ्यापेक्षा चांगली येते.
पण तू सासरी चालली
ठीक आहे, एकदम छान, पण खरं जोरात चालवू नको.
नाही ग.
हां जा जा ना, जा ना, पाय जरा खाली राहू दे ना.
आ
बर, आली ग बाई, आली ग बाई. <laughs> टर्निंगवर जमलं नाही जास्त.
तिच्यापेक्षा अगं तुझ्यापेक्षा जड आहे.
हो.
त्याला असं वाटतं. सो गाईज, आणि आजपासून मी गाडी चालवणं शिकणार आहे. म्हणजे मला येतेच गाडी, मात्र नेहमी मी चालवत नसल्याने जरा थोडी थोडी कधी कधी भीते. आज शंभूच्या आप्पाला नेलं होतं मी डबल सीट. शंभूच्या आप्पा, कशी चालवली मी गाडी?
सुंदर.
पहिल्याच दिवशी ना कम मजाक नको, नीट सांग.
चांगली चालवली, अतिशय चांगली चालवली.
थोडंसं मला म्हणजे नेहमी चालवत नसल्याने थोडीफार भीती वाटते. सो Shambhu, मी गाडी चांगली चालवली की तुला नेईल. हा हो नेईल. आता सगळ्या सगळ्यांना बाय करा. हा आता आरती हो, तेल तेल. चला सगळ्यांना बाय करा. आणि आम्हा दोघांना ना खोकला झालाय. हो बेटा हो. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye. Thank you देऊन द्या सगळ्यांना. आईला देऊन द्या. आईला.